ह्या महादेव मुंडेच्या प्रकरणात ते भटुळे बाबा कुठे हो? भटुळे बाबा तुम्ही या ना, सांगा ना, बोला ना, कसं झालं, हत्या कुणी केली, कुठे टिपी सर? तुम्ही कोयता आणणार होते ना, कशाला कोयते? काढा ना तुम्ही ते महादेव मुंडेसाठी काढा ना कोयता. कोयत्याची भाषा करत होते, मराठ्यांच्या नावाने शिव्या देत होते. अरे बरं तुमचा कोयता, आम्ही जर तलवारी काढल्या तर कोयत्यानं तलवार येणार आहे का हो जवळ? ती कोयत्याची उंची किती होती? आम्ही कधी भाषा नाही केली तलवारींची. पण इथं गुन्हाच दाखल करायला तयार नाहीत, तपासच तयार करायला तयार नाहीत. आठ आठ नऊ नऊ अधिकाऱ्यांच्या बदल्या हो होतात, तर मग न्याय कसा भेटणार आहे? हा ओबीसी मराठा वादच नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म.
कोणता ओबीसी हो? ओबीसी मधल्या चारशे जाती मी तुम्हाला मुखपाठ सांगतो.
बरं.
तुम्ही सांगा, तुम्ही गावगाड्यात राहतात, मी गावगाड्यात सरपंच राहिलेलो आहे. तुम्ही सांगा बरं, नव्याच्या पोरासोबत आपला वाद आहे का?
हम्म, हम्म.
पलटाच्या पोरासोबत आपला वाद आहे का? हां, घिसाड्याच्या पोरासोबत आपला वाद आहे का? मी जातीने बोलतोय म्हणजे त्या त्याचा वेगळा अर्थ घेऊ नका. गावगाड्यात हे शब्द वापरले जातात.
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. गेल्या अनेक दिवसापासून बीड जिल्हा नेहमी चर्चेमध्ये आहे. आपण बघितलं असेल, मराठा आरक्षणाचा विषय असेल किंवा अनेक सामाजिक प्रश्न असतील, ओबीसी मराठा संघर्ष असेल, अशा अनेक घडामोडी घडल्या. अशातच संतोष अण्णा देशमुख यांचे हत्या प्रकरण असेल, त्यानंतर महादेव मुंडे हत्या प्रकरण असेल, बीड जिल्हा हा नेहमी चर्चेत आहे आणि ह्या संपूर्ण विषयावरती आज आपल्याला या विषयावरती चर्चा करायची आहे. आणि आपल्यासोबत अ, बीड जिल्ह्याचे अ, शिवसेना जिल्हाप्रमुख स्वप्नील गलधर हे आपल्यासोबत आहेत आणि भैयांकडून आपल्याला ह्या गोष्टीची जाणीव करून घ्यायची. नेहमी ते समाजकार्य असेल, आरक्षणाचे विषय असतील किंवा कुठलेही वादग्रस्त मुद्दे असतील तर ते त्या ठिकाणी असतात आणि नेहमी अ, त्यामध्ये सहभाग घेतात. त्यामुळं त्यांच्याकडून आपल्याला ह्या बारकावे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. काल परवाच महादेव मुंडे प्रकरण जे आहे त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी बीड जिल्ह्यामध्ये सर्व पक्षांच्या आणि सर्व जाती धर्मातील लोकांची एक बैठक आयोजित केली होती. त्यामध्ये त्यांनीसुद्धा सहभाग घेतला होता. एकंदरीत नेमकं प्रकरण काय आहे, कशा पद्धतीने आज या प्रकरणावरती बोललं जातं, ह्या सगळ्या सविस्तर गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्यात. अ, सर्वात प्रथम अ, आपलं स्वागत आहे महाराष्ट्र प्राईममध्ये. अ, काल परवा एक बैठक झाली बीडमध्ये, अ, महादेव मुंडे यांच्या कुटुंबियाला न्याय मिळवून देण्यासाठी तुम्ही जी बैठक घेतली त्यामध्ये तुम्ही सुद्धा अ, बोलले.
जय महाराष्ट्र.
काय एकंदरीत काय परिस्थिती, खरं बीडमध्ये जे वातावरण चाललंय काय वाटतं तुम्हाला?
अरे विषय न्यायव्यवस्थेचा आहे. या देशात, या जिल्ह्यात जर न्यायच मिळत नसेल आणि न्याय देण्यासाठी कधी कोणावर अन्याय झाला किंवा एखादी घटना घडली तर त्याची सगळ्यात पहिल्यांदा एफ आय आर केली जाते आणि त्या एफ I आरनंतर चार्जशीट केली जाते आणि ती चार्जशीट जी लिहिली जाते ती चार्जशीट पूर्ण झाल्याच्यानंतर ती कोर्टात जाते आणि त्या चार्जशीटच्या आधारावर न्याय दिला जातो. पण इथं गुन्हाच दाखल करायला तयार नाहीत, तपासच तयार करायला तयार नाही आहेत. आठ आठ नऊ नऊ अधिकाऱ्यांच्या बदल्या हो होतात, तर मग न्याय कसा भेटणार आहे?
बरं. आज जरा बघितलं आपण बीड जिल्ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे कुठंतरी तुम्ही जातीय सलोखा टिकण्यासाठी नेहमी सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते पुढे येऊन काम करत असतात, परंतु सद्य परिस्थिती काय आहे की सध्या ओबीसी मराठा जो संघर्ष होता आजही तुमच्या फेसबुक सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहायला मिळतोय, काय सांगाल?
मी पहिल्यांदा तुम्हाला थांबवतो. हा ओबीसी मराठा वादच नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म.
कोणता ओबीसी हो? ओबीसी मधल्या चारशे जाती मी तुम्हाला मुखपाठ सांगतो.
बरं.
तुम्ही सांगा, तुम्ही गावगाड्यात राहतात, मीही गावगाड्यात सरपंच राहिलेलो आहे. तुम्ही सांगा बरं, न्हाव्याच्या पोरासोबत आपला वाद आहे का?
हम्म, हम्म.
पलटाच्या पोरासोबत आपला वाद आहे का?
हम्म.
हां, घिसाड्याच्या पोरासोबत आपला वाद आहे का? मी जातीने बोलतोय म्हणजे त्या त्याचा वेगळा अर्थ घेऊ नका. गावगाड्यात हे शब्द वापरले जातात.
बरं.
सुताऱ्याच्या पोराचा आहे का आपल्याशी वाद? लव्हाराचा आहे का? धनगर समाजाचा आहे का वाद? सांगा ना तुम्ही. नाही आहे ना. हा वाद एक वर्ग करतोय, पूर्ण जमात नाही. हा,
हम्म, हम्म, हम्म.
एक वर्ग करतोय, त्या विशिष्ट वर्गाचे राजकीय लोकांशी संवाद आहे, संबंध आहेत, ते करतायत. मग ह्याला म्हणता येईल का सांबा ओबीसी मराठावाद? कारण ओबीसी तर आता अर्धे मराठा समाज बीड जिल्ह्यातला तर ओबीसीमध्ये गेलाच ना.
हम्म, हम्म, हम्म.
मूळ ओबीसी तो मूळ कुणबी कुणबी आरक्षण जे आहे का, लेवा पाटील कुणबी पाटील लेवा, हे जर आरक्षणाच्या जातीमध्ये चारशे जातीमध्ये आपण पाहिलात का आकडेवारीमध्ये शहाऐंशी का सत्याऐंशी नंबरला नंबरला आपण येतो.
हम्म, हम्म.
आणि हे जे नंतरचे जातीत का ते तर नंतर येतात, कुणी शंभरला, कुणी एकशे दोनला, कुणी शहाण्णवला.
हम्म, हम्म.
म्हणजे मूळ बाबासाहेबांनी आरक्षण बनवताना मराठा समाजाला आरक्षणामध्ये घेतलेलंच आहे. ज्या एकोणीसशे एकोणसत्तरच्या आधीच्या नोंदी सापडत आहेत त्या आरक्षणामध्ये आहेतच. मग हे ओबीसी कोण म्हणा बरं तुम्ही ओबीसी? अहो जे आरडतेत का आम्ही ओबीसी आम्ही ओबीसी, ते एकत्र करायला बघतात. पण तुम्हाला सांगतो, गावगाड्यातला जेवढ्या वीस इतर जाती जमाती आहेत, तुमच्या पुण्यामध्ये ते साथ देतात, साथ देतील, तुमच्या पुण्यामध्ये ते आवाज देतील, ते तुमच्या पापामध्ये भागीदार कसे होतील?
हम्म, हम्म. बरोबर.
अहो मी तर दोन जातीचा खूप फॅन आहे बघा, म्हणून त्यांना खूप मानतो, एक मातंग आणि एक महार.
हम्म, हम्म. हम्म.
या मातंगानी, मातंग समाजाच्या जातीने आपल्याला दिले लहुजी असतात.
हम्म.
ह्या लहुजींनी एक इतिहास घडवला, जी ब्रिटिशांची जी राज्य हो त्यांना इथून हाकलायचं काम लहुजींच्या क्रांतींनी केलं.
बरं.
लहुजींनी जी तालीम टाकली होती त्यांच्या तालमीत क्रांतिकारक बनत गेले सगळे. महात्मा फुले असतील, लोकमान्य टिळक असतील, अशा अनेक. आणि महार समाज जे आहे त्यांनी दिले आपल्याला बाबासाहेब. त्या बाबासाहेबांनी संविधान दिलं आणि माणसाने माणूस जगावं कसं हे शिकवलं.
तुम्ही ओबीसी म्हणलात ना, ह्या महादेव मुंडेच्या प्रकरणात तू भटोळे बाबा कुठे हो?
हम्म, हम्म.
भटोळे बाबा तुम्ही या ना, सांगा ना, बोला ना, कसं झालं हत्या, कुणी केली? आम्ही कुणाचं नाव घेत नाहीत, आम्ही कोणाला नाव देत नाहीत, पण ते आरोपी करा ना तुम्ही सापडायसाठी. कुठे टिपी सर, तुम्ही कोयता आणणार होते ना, कशाला कोयत्याचे? काढा ना तुम्ही ते महादेव मुंडेसाठी, काढा ना कोयता. कोयत्याची भाषा करत होते, मराठ्यांच्या नावाने शिव्या देत होते, हे विशिष्ट लोक होते हा. अरे बरं, तुमचा कोयता, आम्ही जर तलवारी काढल्या तर कोयत्यानं तलवार येणार आहे का हो जवळ? ती कोयत्याची उंची किती होती? पण आम्ही कधी भाषा नाही केली तलवारींची, आम्ही कधी बोललो नाहीत वाईट, आम्ही सहनच करीत गेलो सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळे कसला ओबीसी मराठा वाद आहे? हा एक विशिष्ट राजगद्दीचा वाद आहे. आमचं हे, आम्हाला तेच, आमचं असं, आमचं तसं, बाकी काही नाही चाललेलं.
गेल्या अनेक वर्षापासून जर बघितलं, तुमचा पूर्ण इतिहास जर काढला तर तुम्ही स्वर्गवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब, पंकजाताई ह्या सगळ्यांसोबत तुम्ही राहिलेला आहेत, काम केलेलं आहे. पण आज मितीला जर बघितलं, तुमचं सोशल मीडिया जर बघितलं, तुम्ही कुठलीही पोस्ट टाकली, इवन डॉट जरी टाकला तरी तुमच्या त्या पोस्टवरती कमेंट वाचण्यासारखे असतात. काय सांगाल याच्याबद्दल?
काय त्यांना गोपीनाथ मुंडे साहेब काय होते हेच कळलं नाही, त्यांना पंकजाताई मुंडे काय होत्या हेच समजलं नाही. हे जे बोलते ते त्यांचे कार्यकर्ते नाहीत, पदाधिकारी नाहीत, ते आहेत ते समर्थक आहेत, पण त्या समर्थकाला कुठं तर आळा घातला पाहिजे. गोपीनाथ मुंडेंचं म्हणणं काय होतं साहेबांचं, की मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. ह्याची सभा कुठं घेतली होती त्यांनी?
हं.
भगवानगडावर.
बरं.
तिथं संभाजीराजे भोसलेंना त्यांनी हेलिकॉप्टरने बोलवलं होतं आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की मराठा समाजाला शिक्षणामध्ये, नोकऱ्यांमध्ये आरक्षण नक्कीच दिलं पाहिजे, पण राजकीय आरक्षण देऊ नका वा. किंवा बाबा त्यांचंही खरं होतं, ओबीसीचा कुठं साळ्याचा, माळ्याचा, कोळ्याचा, हे ब अल्पसंख्याक लोक असतात, ह्यांना जर कुठं राजकीय अस्तित्व घडायचं म्हणलं तर ह्यांचं मतदार कमी असतात, ह्यांना कुठंतरी हे दिलं पाहिजे.
हं, हं.
त्याच्यामुळे ते राजकीय आरक्षण देऊ नका, आणि ते मान्य होतं सगळ्यांना.
बरं.
त्याच्यामुळं आता काय होतं आहे, त्या काळी ओबीसीच्या आरक्षणावर बोलायचे कोण नेते लोक? मुंडे साहेब असतील, छगन भुजबळ असतील, हे बोलायचे ना, आग्रही भूमिका मांडून दाखवायचे. आता त्यांच्या खांद्यावर बसून, पंकजाताईंच्या असेल, मुंडे साहेबांच्या असेल, खांद्यावर बसून ज्यांना काही घरात भाकरी नाही खायला, ज्यांना काही शेळ्या मागे आहेत, डोंगरावर आहेत, ते सांगतात ओबीसी आरक्षणावर ते बोलतात.
हं, हं.
मी म्हणतो त्यांनी बी बोलावं, पण काही काही सुशिक्षित वर्ग बी बोलतो.
हं, हं.
तुम्हाला हे गोपीनाथ मुंडे साहेबांनी खूप मोठा संघर्ष करून हे उभा केलेलं आहे अस्तित्व, तिथं कुठं ह्या लोकांमुळं गालबोट लागतंय, ह्या समर्थकांमुळं. पण त्यांना आम आमच्यासारखे लोकं सांगतात की आम्ही जवळून पाहिलेलं ते काय होते, पंकजाताई काय होत्यात, आणि तुम्ही त्यांच्या खांद्यावर बसून स्वतःची उंची मोजू नका.
शिव्या देणाऱ्यांची संख्या वाढत चालली दिवसेंदिवस, कुठंतरी थांबलं पाहिजे असं वाटत नाही?
का देणार आहे शिवाय? द्या बाबा, तुमची संस्कृती, तुमचा विचार आहे तो. माझी जर सांप्रदायिक जीवनात मी संप्रदाय करत असेल, वारकरी असेल तर मी रामकृष्ण हरीच म्हणणार.
बरं,
मी जर राजकीय असेल तर मी ती सहन करणार. राजकारणात सर्व गोष्टी सहन कराव्या लागतात, शिव्या, श्राप. म्हणजे तुम्हाला सामाजिक जीवनच नसतं, तुम्हाला कोणी काहीही बोलू शकतं, ती सहनशीलता ठेवावं लागते. पण तुमचं काहीच नाही आहे, पण तुमचे विचार ते आहेत घाण असे विचारामध्ये तुम्ही जे बोलतायत ते तुम तुमचे विचार दिसतात, तुमचे संस्कार दिसतात, पण त्यांना बोलून द्या.
हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि आज जर आपण बघितलं बीडची राजकीय परिस्थिती पूर्ण खालवत चालली, याच्यामध्ये सर्वसाधारण समाज भट पूर्ण भरडून निघाला. तर आता हे थांबवण्यासाठी नेमका काय प्रयत्न केले पाहिजेत?
नक्कीच थांबलं पाहिजे, आणि नाही थांबलं तर तुमचंच नुकसान आहे, तुम्हालाच अडचण आहे. तुमच्याकडेच तुम्ही जर व्यापारी असताल तर तुमचं गिऱ्हाईक तुमच्याकडे कसे येणार आहेत? तुम्ही जर डॉक्टर असताल तर तुमचे पेशंट कसे येणार आहेत? तुम्ही जर वकील असताल तर तुमचा अशील तुमच्यावर कसा विश्वास ठेवणार आहे? अशी जर वागणूक इतरांची, समर्थकांची, तुमच्यासोबत फोटो काढणाऱ्यांची राहिली असेल तर मी तुम्हाला जा जाणीवपूर्वक सांगतो, जर माझा कोणी समर्थक, जर माझा कोणी कार्यकर्ता असतील समजा दोन पाच, आम्ही स्वतःला मोठं म्हणत नाही, त्यांनी कधी वाईट बोललेलं कुठं दिसलं असेल तर आम्हाला दाखवा. अहो छत्रपतीवर बोलता तुम्ही, जिजाऊंवर बोलता, या महाराष्ट्रामध्ये, या बीड जिल्ह्यामध्ये आता तुमची अवकात नाही हो त्यांच्यावर बोलायची, त्यांच्यावर बोलता, ही काय पद्धत आहे? आणि तो तुम्ही रोकायला नाही. केजचं प्रकरण झालं तर असंच तिथल्या लोकांनी जो जिजाऊंबद्दल अपशब्द बोलला होता का त्या व्यक्तीला म्हणजे चौकात धिंड काढली त्याची, की ही ही मानसिकता कुठून आली हो या महाराष्ट्रामध्ये. आणि प्रत्येक वेळेस काय म्हणायचं माहिती आहे का, छत्रपती आमचे होते, छत्रपतींसाठी च्या राज्यात आम्ही बी झटलो. कुठं झटलात तुम्ही? झटलात म्हणजे काय, तुम्ही असं दाखवतात की छत्रपती निर्माण आणि छत्रपतींचं जे राज्य साम्राज्यच उभारलंय फक्त आमच्यामुळं, हे असं नाही हो. ते विचार वाचा, ते संघर्ष शिका, काही बी उचलली जीभ लावायची टाळ्याला असं नका करू. समाजातल्या विचारवंतांनी, साधू संतांनी संस्कार द्यायची गरज आहे. काल परवा त्यांच्याच एका मित्रांनी एक कविता खूप छान लिहिली होती, त्याचा अभ्यास करा. पण जो कुणी पुढे येऊन बोलायला जातो की हे चुकतं की, त्यालाच शिव्या दिल्या, तू नको सांगू आम्हाला. तू वैयक्तिक बांधाचे द्वेष, जमिनीचे राग, काहीतरी सामाजिक जीवनात आलेले संकट, दुश्मन्या, ह्याला प्रेरित होऊन तुम्ही द्वेष डायरेक्ट इतका मोठा करताय. वैयक्तिक जीवनातला द्वेष सार्वजनिक करू नका.
यापूर्वी धनंजय मुंडे यांच्यावरती ज्यावेळेस आरोप झाले होते की संतोष अण्णा देशमुख प्रकरण ज्यावेळेस झालं त्यावेळेस त्यांच्यावर आरोप केले म्हणून बीड जिल्ह्यामध्ये मोर्चे निघाले होते की आमदार आमदार साहेबांवरती आरोप केले जात आहेत, परंतु आज महादेव मुंडे प्रकरणामध्ये असे कुणी मोर्चे काढताना दिसत नाही, कुणी बोलताना दिसत नाही, काय सांगा?
धनंजय मुंडे यांच्यावर तर मला वाटत नाही कुणी आरोप केले. पहिल्यांदा देशमुख कुटुंबियांनी नाही नव्हते केले आणि कुणी नव्हते केले. जेव्हा वाल्मीक कराड यांच्यावर आरोप झाले तेव्हा ज्या पद्धतीने धनंजय मुंडे यांनी म्हणले की वाल्मीक कराड आहेत माझ्याजवळचे आहेतच, त्यानंतर काही प्रकारे विरोध झाला. त्यांनी तसं म्हणायला नव्हतं पाहिजे. त्यांनी जर म्हणायला पाहिजे होतं की आरोपी जे असतील त्यांना फाशी झाली पाहिजे, असं तो विषय होता.
पण त्यांच्यासाठी जे लोक रस्त्यावर आले ते आज महादेव मुंडे कुटुंबासाठी रस्त्याला दिसत नाही आहेत येताना.
तो तो प्रश्न आहे ना. मी म्हणलो ना, बटोळे बाबा कुठे आहेत तुम्ही, टिपी सर कुठे आहेत, कुठे आहेत त्या बांगरताई, कुठे आहेत त्या इथं पोलीस स्टेशनला जाऊन म्हणणारे की एक वंजारी करोडोपे भारी, आज तुमचाच भाऊ आहे ना तो वंजारी समाजाचा, उतरा ना रस्त्यावर. तुम्ही खैरलांजी प्रकरण बघितलं असते, अनेक हत्याकांड पाहिलं असेल. या महाराष्ट्रामध्ये अन्यायाच्या विरोधात मोर्चे निघले, पण गुन्हेगाराच्या समर्थनात निघलेला मोर्चा म्हणजे बीड जिल्ह्यातून सुरू झालेला प्रयोग आहे तो. कुठेतरी या ना तुम्ही, आम्ही नाहीत घेतो ना, आम्ही म्हणत नाहीत होत हाच आरोपी आहेत पण यालाच अटक करा. आम्ही म्हणतोय महादेव मुंडे हत्या झाली, त्याचे खरे आरोपी कोण आहेत ते बाहेर निघले पाहिजेत. त्याचा पहिला I ओ जो होता का रवींद्र सानप होता, त्याचा उन्माद आणि माज मी पाहिलेला आहे त्यांचा, त्यांची वागण्याची पद्धत पाहिलेली. माझ्यासोबत तुमचे आता संपादक आहेत बघा आरंभचे दीपक थोरात, त्यांना अटक करून ठेवलं होतं त्यांनी. <coughs> त्यावेळेस माझा हे योग आला होता त्यांच्याशी. त्यांची वागणूक म्हणजे अतिशय कायदा हा मीच बनवलेला आहे, मी म्हणजे कायदा, अशा पद्धतीने ते वागत होते. मग अशा अधिकाऱ्याची वागणूक मी त्यावेळेस पाहिली होती. त्यांची वागणूक जर चांगली असती, त्यांच्या मनात जर तपास करण्याचा हेतू असता, तर त्यांची बदली त्यांनी इथं करून घेतलीच नसती.
आज मराठा आरक्षणासाठी पुन्हा एकदा मनोजदादा जरांगे पाटलांनी एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जाण्याचं ठरवलेलं आहे. तुम्ही सगळे सहकारी सोबत आहेत. नेमका अशातच आता लक्ष्मण हाके देखील महाराष्ट्र दौरा पूर्ण करणार आहेत, हे कुठेतरी काउंटर करण्याचं प्रकार आहे असं वाटत नाही?
तर हाके साहेब कधी कधी सामाजिक जीवनावर बोलतात, मराठा समाजाच्या सांगतात की तुम्ही तर राजे होतात, तुम्ही तर मुख्यमंत्री होतात, तुम्ही तर कारखानदार होतात. पण हाके साहेब, तुम्ही जिथून बिलॉंग करता त्या अहिल्याबाई होळकर त्या बी राजमाता होत्या, मग तुम्हाला आरक्षण कसं काय हो? तुम्ही बी राजघराण्यातून होतात. आता नरेंद्र मोदी भारताचे पंतप्रधान आहेत, किती वर्ष झालं, किती वेळेस झालं आहेत ना? मग आता आम्ही म्हणायचं का तेली समाजाला आरक्षणच देऊ नका, त्यांचा पंतप्रधान आहे देशाचा. संविधान ज्या घटनेने लिहिलं आहे तिथं आहे ना, लिहिलं आहे ना, कुणब्याला आरक्षण दिलेलं आहे ना, लेवा पाटलाला आरक्षण दिलेलं आहे ना, मराठा कुणबी म्हणून आरक्षण दिलं आहे ना, त्यांचं त्यांना तेवढंच घेऊन द्या ना. ते कुठं मागतात नवीन? एकोणीसशे सदुसष्टच्या आधी जर नंतर जर नोंदी सापडत असते तर नाहीत ना देत, सदुसष्टच्या आधी सापडत आहेत म्हणून ते घ्यायला लागलेत. हाके साहेब, बीड जिल्ह्यातला धनगर समाज असेल, महाराष्ट्रातला एक भाऊ म्हणून खांद्याला खांदे लावून चालतो मराठा समाजाच्या. कुठंतरी असं म्हणायचं की धनगर समाज पहिल्यापासून एक आक्रमकतेने या महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी लढत आलेला आहे. मग त्यांच्या डोक्यात काहीतरी घालून संघर्ष कसा होईल याचा प्रयत्न करायचा हा चाललेला आहे. हे सगळं पेड आहे, पेड
आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि अशातच आता हा पुन्हा एकदा कुठंतरी संघर्ष तयार केला जाईल किंवा निवडणुकीवर याचा काही परिणाम होईल असं वाटतं?
होतो ना, निवडणुकीवर नक्कीच परिणाम होतो. गावगाड्यातही पेरला जातो, पण ह्यावेळेस सगळं बदल झालेला आहे. गावगाड्यातला ओबीसी ओबीसीची संकल्पनाच मी तुम्हाला सांगितली पटून की या जिल्ह्यामध्ये ओबीसी ओबीसी म्हणून फक्त राजकारण केलं जातं, ओबीसी म्हणून कुठं स्थान दिलं जात नाही, नोकरीत दिलं जात नाही, राजकारणात दिलं जात नाही. तुम्ही सांगा बरं की किती पोलीस अधिकार अधिकारी ओबीसीच्या कोणत्या कोणत्या जातीचे, ओबीसीतल्या किती जातीतले लोक नोकरीला लागलेले, सगळं चुकीचं आहे.
आज बीडचा रेल्वे प्रश्न देखील आहे. पूर्वी अमोल भैयांनी बीडच्या रेल्वेसाठी जो संघर्ष केला तो तुम्ही जवळून बघितला आणि आज तुम्ही त्यांचा वारसा चालवतायत. आज रेल्वेचं स्वप्न कुठंतरी पूर्णत्वाकडे येत आहे. काय सांगाल नेमका रेल्वेचं जे काम आहे ते काम पूर्ण करण्यासाठी किंवा बीडला रेल्वे येण्यासाठी भैयांनी जे स्वप्न बघितलं होतं त्यासाठी बऱ्याचशा नेत्यांनी देखील त्यांना सपोर्ट केला आणि ते आज कुठंतरी मार्ग प्रगतीपथावर दिसतोय. आणि तुम्हाला काय वाटतं नेमकं याबद्दल?
नाही, या रेल्वेच्या विषयात बोलण्याचा मला बिलकुलही अधिकार नाही, कारण टाचणी इतकाही माझा त्याचा त्या रेल्वेच्या आंदोलनाशी संबंध नाही. ही रेल्वेंची चळवळ, आंदोलन, हजारो आंदोलनं अमोलभाई यांनी केले होते, उभा केले होते, कित्येक आंदोलनं गाजले. लालूप्रसाद यादव, ममता बॅनर्जी, मग तो जी आर असेल महाराष्ट्राचा, विमलताई, स्वर्गीय विमलताईंना भेटून सर्व बीड जिल्ह्याच्या नेत्यांना घेऊन विलासरावांना सांगून एक जी आर पारित केला होता. जितकं केंद्र सरकार पैसे देईन तितकंच महाराष्ट्र शासनाने द्यावं. हे अमोल भैयांच्या आंदोलनांमुळं आणि भेटीमुळं तो जी आर पारित झाला होता आणि त्या जी आरवरच आज महाराष्ट्र सरकार तितकं बजेट देतं. स्वर्गीय मुंडे साहेब जेव्हा पहिल्यांदा खासदार झाले होते त्या आधीपासून ही चळवळ सुरू होती आणि त्यावेळेस सगळं रेल्वे कृतीने भाऊंसोबत जाऊन एक हे दिलं होतं निवेदन, साहेब आम्ही इतकं आंदोलन करून हे झालो, दमलो, पण हे स्वप्न तुमचं आम्ही आमचं तुम्हीच पूर्ण करू शकतात. आणि साहेबांनी त्यावेळेस मुंडे साहेबांनी शब्द दिला. तिथून पुढं एका दुर्दैवी अपघातामध्ये अमोल भैयांचा मृत्यू झाला. त्यानंतर तो शब्द मुंडे साहेबांनी पाळला, तो शब्द प्रीतमताईंनी पाळला. त्या शब्दासाठी पंकजाताई खूप झगडल्या आणि आज हजारोंच्या रेल्वे तर बीडमध्ये आलेच, पण हजारो शेतकऱ्यांना हजारो करोड रुपयांचा मावेजा सरकारचा मिळाला. रेल्वेमुळं फक्त मुंडे फॅमिलींचं त्यात योगदान आहे आणि आम्ही त्यासाठी समाधानी आहोत.
बरं, एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे, कारण आत्ता सध्या बीड जिल्ह्याचं जे वातावरण आहे, सध्या नेहमी बीड जिल्हा बदनाम झाला, बीड बदनाम झालं किंवा बीडचा बिहार झाला, हे प्रश्न नेहमी उपस्थित होत आहेत. संपूर्ण राज्याचं, महाराष्ट्राचं लक्ष बीडकडे लागलेलं आहे. आता बीड शांत होण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत, नेमका तुमचं काय आव्हान असणार यासाठी?
बीड शांतच, बीड तर शांतच आहे. घटना तर एफ आय आर अशा घटना इकडेच घडत आहेत, परंतु गांभीर्य जे होतं घटना घडल्याच्या नंतर बी गुन्हा दाखल नाही करायचा, त्याच्यामुळे बीड गाजत होतं की इतके दिवस अन्याय झाला, घटना घडल्या, गुन्हे घडले तरी आरोपींचे नाव घ्यायचे नाहीत, जे मनाला वाटन तसंच वागायचं, असं जर होतं तर त्यामुळे बीड गाजत असायचं. आता बीडचा बिहार झाला म्हणतायत ना, बीडला आम्ही जाऊन द्या ना, आम्ही बाहेर गेल्यावर बीड म्हणलं की तीन अधिवेशन महाराष्ट्राचे फक्त बीडवरच गाजलेत. का गाजलेत ह्याचा बी जे हे घडतंय करतंय ह्यांनी शोध घेतला पाहिजे. आता जर कुणी असे गुन्हेगारी, संघटित गुन्हेगारी करायचा प्रयत्न केला तर एस पी साहेब चांगले आलेले आहेत, डायरेक्ट मोक्यामध्येच जाणार आहात. ज्यांना गुन्हे करायचं त्यांनी बिलकुल करा, तुम्हाला मग जेलची वारी आहे, सुटका बिलकुल नाही. आता कोर्टही खूप स्ट्रिक्ट आलेले आहेत. इथं जामीन मी भेटत नाहीत. कुणाला गुन्हे करायचे असेल अजून करा, तुम्हाला जेलची वारी सुटणार नाही. आणि जेलमध्ये जायचं का शांत बसायचं हे तुम्ही सुचवा. कारण पहिल्या काळात व्हायचं काय की पोलीस स्टेशनला गेलं अर्ज घेऊन गुन्हे दाखल करायला तर गुन्हे दाखल नाही केले जायचे. मग कुठंतरी पीडित कायदा हातात घ्यायचा. आता तुम्हाला कायदा हातात घ्यायची गरज नाही आहे. जिथं कायदा हातात घ्यायची गरज नाही तुम्ही तिथं कायद्याने प्रश्न सोडवू शकता. त्यामुळे जेलमध्ये जायचं आहे का कायद्याने वागायचं हे शिका.
नक्कीच, धन्यवाद भैया. अ, खूप छान अशी मुलाखत दिली. अ, आज आपण बघितलं की गेल्या अनेक दिवसापासून बीड विषय हा चर्चेचा आहे नेहमी. मग अ, कुठल्या वादावरून असेल, राजकारणावरून असेल, सामाजिक प्रश्न असतील, नेहमी बीड चर्चेचा विषय असायचा आणि प्रत्येक अ, घटनेमध्ये नेहमी अ, स्वप्नील भैया जोडलेले असतात. सामाजिक प्रश्न असतील, अ, कुठला अ, गुन्हा घडलेला असेल, त्या ठिकाणी वकील म्हणून म्हणा किंवा एक अ, युवा नेतृत्व म्हणून ते नेहमी सहभाग नोंदवून त्या ठिकाणी सत्य परिस्थिती काय आहे त्यावरती बोलण्याचा नेहमीच प्रयत्न करतात. आज त्यांच्यासोबत आपण बीडबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेतली. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि बीड शांत झाला आहे का नाही याबद्दल बी तुमचं काय मत आहे कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ फेसबुकला जर बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.